श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, नमस्कार. आपलं स्वागत आहे Sampurna Adhyatm या आपल्या आवडत्या आध्यात्मिक चॅनलवर. आज आपण एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली विषय घेऊन आलो आहोत. देवघरात कासव ठेवणं शुभ की अशुभ? कासव हा फक्त एक शोपीस नसून त्यामध्ये लपलेला आहे दिव्य ऊर्जेचा एक अद्भुत स्रोत. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र आणि पुराणं तीनही ठिकाणी कासवाचं विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. कासव हा भगवान श्री विष्णूचा कूर्मा अवतार मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा पर्वत मंथनासाठी आधार हवा होता, तेव्हा भगवान विष्णूंनी कासवाचं रूप धरून तो आधार दिला. म्हणूनच कासव म्हणजे स्थैर्य, संयम आणि धैर्याचं प्रतीक. देवघरात कासव असणं म्हणजे घरात श्री विष्णूंची ऊर्जा स्थिर होणं. अशा घरात धनसंपत्ती, आरोग्य आणि मानसिक शांतता वाढते असं शास्त्र सांगतं. वास्तुशास्त्रानुसार कासव ठेवण्याची दिशा खूप महत्त्वाची आहे. जर धातूचा कासव असेल तर तो उत्तर दिशेला ठेवावा, यामुळे करिअर आणि धन वृद्धी होते. क्रिस्टलचा कासव असेल तर तो दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावा, यामुळे कुटुंबातील सौहार्द आणि स्थैर्य वाढतं. मातीचा किंवा दगडाचा कासव असेल तर तो पूर्व दिशेला ठेवावा, यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. कासव ठेवताना नेहमी कासवाचे मुख ईशान्य, उत्तर किंवा पूर्व दिशेला येईल असाच ठेवला पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार कासव शनी आणि चंद्रग्रहाशी संबंधित आहे. कासवाच्या उपस्थितीमुळे मनाची अस्थिरता कमी होते आणि शनिदोष, मानसिक चिंता, तणाव कमी होतो. ज्यांच्या पत्रिकेत शनी प्रबळ आहे किंवा अस्थिर मन आहे त्यांनी देवघरात कासव आणि शंख ठेवले तर मोठा लाभ होतो. तसेच कासव हे जलतत्वाचं प्रतीक आहे, म्हणूनच घरात सकारात्मक जलऊर्जा वाढवण्यासाठी कासव उत्तम उपाय आहे. शक्य झाल्यास कासवाची रोज पूजा केली पाहिजे. कधीही तुटलेला, फुटलेला किंवा धूळ असलेला कासव देवघरात ठेवू नका. तो आदराने स्वच्छ ठेवा, कारण त्यात श्री विष्णूंचं स्वरूप आहे. आपल्या देवघरात कासव असेल तर त्याच्याकडे फक्त शोपीस म्हणून पाहू नका. तो आपल्या घराचा ऊर्जा स्रोत आहे, जो आपल्याला स्थैर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक संतुलन देतो. आजपासून त्याचं पूजन मनापासून करा आणि बघा घरातली ऊर्जा कशी बदलते. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.
तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि Sampurna Adhyatm या आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.